घेऊन आली आहे तुमच्यासाठी नवीन कथा, विवाह एक करार, भाग चौथा. आत्तापर्यंत आपण पाहिलं की चंद्रकांतनं तिला लग्नाचं प्रपोज केलं. पुढे बघूयात काय झालं. विवाह एक करार भाग चार. ही झाली माझी ओळख, तो हसून म्हणाला. आणि आता राहिला प्रश्न तुमच्या ओळखीचा, तर मला तुमची ओळख तुमच्या शब्दात ऐकून घ्यायला अजिबात इच्छा नाही, तो स्पष्टपणे म्हणाला. What do you mean? पण तिला मात्र त्याचं असं हसून बोलणं बुचकळ्यात पडल्यासारखं वाट होत होतं. सॉरी, पण मी खूप स्पष्ट आहे आणि जे काही माझ्या मनात आहे तेच ओठांवर असतं. हां, माझ्या नानांचा गुणधर्म मी तेवढा उचलला आहे. तो अजूनही स्मित करत असतो. नाना म्हणजे माझे बाबा आणि त्यांना असं मागून वार केलेलं नाही आवडत. मलाही नाही आवडत, पण मी त्यामागची परिस्थिती कायम समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. असो, तो भाग आपल्यासाठी आत्ता इम्पॉर्टंट नाही. तुम्हाला माझ्यातले गुण आणि अर्थात अवगुणही कळतील हळूहळू, आणि मलाही आवडतील तुम्हाला माझ्याच पद्धतीने जाणून घ्यायला. आहेत आपल्याकडे जाणून घ्यायला सहा महिने तुमच्या अटीप्रमाणे. पण तुम्हाला सहा महिन्यांचा हा करार विवाह करायला काहीच हरकत नाही. तिला मात्र माणूस म्हणून हा कसा आहे अजूनही कळत नव्हतं. सगळंच कोडं होतं तिच्यासमोर. आता आकाशातला चंद्र हाही आपल्यासाठी कधी कधी कोडं होतो म्हटल्यावर तेवढं तर चालणारच ना या नावात साम्य असलेल्या चंद्रकांत देवकातेंमध्ये. मी म्हणालो ना, माझी काहीच हरकत नाही. बस या सहा महिन्यात माझ्या प्रेमात पडू नका. नाही म्हणजे पुढे जाऊन तुम्हालाच त्रास व्हायचा. तो गालात हसत, पण ती मात्र तोंड वाकडं करते. असं काही नाही, मी इतक्या सहज कुणाच्या प्रेमात पडेल इतकी स्वस्ती नाही. तिने मात्र त्याला टोला लगावला. और हम भी सस्ती चीजों की ख्वाहिश नहीं रखते जनाब. तो आता फिल्मी अंदाजात डायलॉग चिपकवतो. ते फिल्मी डायलॉग वगैरे राहू द्या, पण तुम्हाला लग्न मी असं का करते आणि माझं बॅकग्राऊंड काही विचारायचं नाही? तिने थोडं गुस्स्यातच पाहत म्हटलं. मला त्याची सध्या गरज वाटत नाही. हां, पण तरी तुम्ही ही अट का ठेवली आहे आणि जेवढी इन्फो दिली आहे कागदपत्रात तेवढीच मला पुरेशी आहे. त्याने मात्र यावर आपल्या अंदाजात परत हसून म्हटलं. तिची अट, सहा महिन्यांचं करार लग्न आणि आईची माहिती की तिची आई एक तमासगिरीण होती, बस एवढंच नमूद होतं आणि त्यावर चंद्राचा कसलाच आक्षेप नव्हता. आणि तुमच्या घरच्यांचं काय? त्यांना हे सर्व पसंत पडेल? त्याचं बोलणं ऐकून थोडी इम्प्रेस झालेली ती परत मनाच्या एका उदास कोपऱ्यात हरवत म्हणते.
त्यांची काळजी करू नका, ते माझ्या सुखाचाच विचार करतात. तो एक मोठा पॉज घेऊन हसून बोलतो. पण त्या पॉजमध्ये भानू त्याच्याकडे अशा पद्धतीने बघत होती की ही लढाई तिने जिंकली असावी. कारण इतका वेळ तो एकटाच बोलत होता. त्या बोलण्यात कुठेतरी अहंकार, गर्व वाटत होता तिला, जो तिच्या या प्रश्नाने खाली आला होता असं तिला वाटत होतं. पण आता त्याचं उत्तर ऐकून ती शांत बसली. बोला, आता तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार आहात का? आता त्याने परत तिला प्रश्न केला. मला जरा वेळ द्या, मला घरीही याबाबत बोलावं लागेल. तीच मग दोन मिनिटाचा पॉज घेऊन बोलते. Okay done, मी तुम्हाला उद्याचा एक दिवस देतो, तोपर्यंत घरचा विचार करा. तोही हसून म्हणतो. तिने मान डोलावली तसं तो निघून जातो आतमध्ये. तर तीही आपल्या विचारात हरवून घरी जाते. खरं तर तिला घरी विचारायची काही एक गरज नव्हती, कारण तिच्या आईला ऑलरेडी सर्व माहीत होतं. बस या स्थळाबद्दल तिला सांगायचं होतं. होकार नकार तर ती स्वतःचा विचार करून सांगणार होती. अशातच दोन दिवस गेले आणि तिसऱ्या दिवशी एकवीस माणसं तिच्या घरी आली. सगळे खानदानी वाटत होते. आधी एवढ्या सगळ्या लोकांना पाहून ती मनात घाबरली, पण नंतर जेव्हा त्याचा म्होरक्या चंद्रकांत आहे हे कळाले तेव्हा तिने सुस्कारा सोडला. तिने मग पुढे होऊन सरांचं स्वागत केलं आणि तिच्या आईचीही ओळख करून दिली. तिने अजून तिच्या आईबद्दल आईला सांगितलं नव्हतं या स्थळाबद्दल, कारण तिने स्वतःच या दोन दिवसात नकार द्यायचा या स्थळाला असं मनातून आधीच ठरवलं होतं. पण आता त्यांचे घरचे पाहून निर्णय घेतले गेले आणि दोघांचे दोन्ही घरच्या मोठ्या आशीर्वादाने हे सहा महिन्यांचे करार लग्न ठरले. दोन महिने आधी.